Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा देण्यात याव्यात यासाठी माजी मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी दिल्ली दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी rahul gandhi, सोनिया गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी भेट घेत चर्चा केली. या भेटीसाठी शरद पवार हे सुद्धा दिल्लीमध्ये उपस्थित होते आणि ते चर्चेमध्ये सहभागी झाले होते. आणि त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी जे फोटो सोशल मीडियावरती शेअर केले त्यातलाच एक फोटो uddhav thackeray आणि rahul gandhi यांचा सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. भाजप समर्थक, मोदी समर्थक असलेल्या अनेक लोकांनी सोशल मीडियावरती हा फोटो शेअर केला आहे आणि त्यामध्ये uddhav thackeray हे rahul gandhi यांच्यासमोर झुकून नतमस्तक होऊन नमस्कार करतायत अशा पद्धतीची टीका ही भाजप समर्थकांकडून करण्यात येते. तर दुसरीकडे भाजप नेते घालीन लोटांगण वंदिन चरण अशा पद्धतीने uddhav thackeray यांनी दिल्लीमध्ये झुकून वाकून नमस्कार केला. त्यामुळं आता जे सातत्याने आमच्यावरती टीका करतात तेच आता काँग्रेसच्या शीर्ष नेत्यांसमोर झुकत असल्याचं वक्तव्य ही सातत्याने भाजप नेत्यांकडून करण्यात येत आहे. परंतु काल मुंबई तकने यावर एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये फॅक्ट चेक करण्यात आला आणि हा फोटो खोटा होता असं सिद्ध झालं. दोन फोटोच्या दोन वेगवेगळ्या पोजेस किंवा फ्रेम या फोटोसाठी वापरण्यात आल्या आणि ते uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या ट्विटर हँडल्सवरून सुद्धा शेअर करण्यात आलेलं होतं आणि हा फोटो फेक असल्याच्या समोर आल्यानंतर मुंबई तकच्या फॅक्ट चेकनंतर आता uddhav thackeray गटाकडून संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. आता ज्या पद्धतीने काल एका मोदी समर्थकाने तो फोटो शेअर केलेला होता त्यानंतर आता आणखी एका हँडलने हा फोटो शेअर केलेला आहे. आपण बघू शकतो सुरुवातीला जे पहिलं ट्विट आलेलं होतं आणि त्यानंतर uddhav thackeray गटाकडून जो इशारा देण्यात आला त्यामध्ये सुद्धा फॅक्ट चेकचे फोटो समोर देण्यात आले आणि खोटून बोला रेटून खोटं बोला रेटून बोला ही भाजपची नीती असल्याचं सामान्य माणसाचं लक्षात आलेलं आहे. खोटं बोलूनच यांनी विश्वासार्हता गमावलेली आहे आणि त्याचा परिणाम लोकसभेत दिसला. आता तोच परिणाम यांना विधानसभेत सुद्धा दिसणार आहे. देवेंद्रजी, तुम्ही याच फेक नरेटिव्हबद्दल बोलत होतात का असं म्हणत uddhav thackeray गटाकडून कंगना रानौत एच पी अर्थात हा त्यांचं फॅन हँडल आहे, यह कुर्सी का लालच भी क्या क्या या नहीं करवाता इंसान से, आणि अशा पद्धतीने एक फोटो शेअर केलेला करण्यात आलेला होता. आणि दुसरीकडे uddhav thackeray गटाकडून दोन फोटो शेअर करण्यात आलेली होती ज्यामध्ये दोन पोजेस होत्या. एक rahul gandhi यांची होती ज्यामध्ये एक फोटो ठाकरे गटाकडून दिल्ली भेटीनंतर शेअर करण्यात आला. दुसरीकडे अरविंद केजरीवाल यांचे आई वडील समोर आहेत आणि त्यांना वाकून नमस्कार हा uddhav thackeray यांनी केलेला होता. आता uddhav thackeray यांनी जे ट्विट केलेलं आहे त्यामध्ये ते कायदेशीर कारवाईचा इशारा त्या सोशल मीडिया हँडल्सवरती करण्याचा इशारा देत आहेत. कालचं एक ट्विट होतं ज्यावरती ठाकरे गटाकडून रिस्पॉन्स देण्यात आला आणि आज जे जयपूर डायलॉग्स नावाचं एक ट्विटर हँडल आहे आणि त्यामध्ये शॉकिंग if true म्हणजे हे जर सत्य असेल तर हे शॉकिंग आहे अशा पद्धतीची कमेंट करण्यात आलेली होती आणि तो फोटो जो व्हायरल होतोय तो शेअर करण्यात आलेला होता. आता याच्यामध्ये उद्धव ठाकरे गटाकडून काय इशारा देण्यात आला आहे की फर्जी और छेड़छाड़ की गई तस्वीर ट्वीट करने के लिए हम पुलिस केस दर्ज कर रहे हैं. वैसे हमें पता है कि झूठ बोलना और बदतमीजी करना बीजेपी के डी एन ए में है. पोलीस केस करतायत म्हणजे यापूर्वी शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल किंवा पूर्वीची युनायटेड शिवसेना असेल, शिवसेनेबाबत कुणी काही बोललं तर शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसैनिक हे थेटपणे आक्रमक व्हायचे, त्यांच्या पद्धतीने ते शिवसेना स्टाईलपणे आंदोलन करायचे. परंतु आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे गट हे जे आहे त्यांनी कायदेशीर कारवाईचा इशारा दिलेला आहे. यापूर्वी आपण बघितलं तर उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर सातत्याने हा फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत होता आणि उद्धव ठाकरे यांच्या सोशल मीडिया हँडल्सवरून सातत्याने या फोटोवरती आक्षेप घेण्यात येत होता आणि त्या पलीकडे उद्धव ठाकरे गटाने आक्षेप घेत कारवाईचा इशारा देत पूर्वी जे हँडल्स हँडल्सवरून ट्विट केलेले होते त्यामध्ये त्यांनी रिअल फोटोज आणि जो व्हायरल करण्यात आलेला फोटो होता ते सुद्धा शेअर करून पुरावे सादर केलेले होते की नाही, हा आमचा खरा फोटो आहे आणि हा भाजप समर्थकाकडून फायर सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात येतोय. यापूर्वी त्यांनी दिल्ली दौऱ्यानंतर rahul gandhi यांच्यासोबतचे काही फोटो शेअर केलेले होते, ज्यामध्ये rahul gandhi ज्या फ्रेममध्ये उभे आहेत तो सुद्धा फोटो त्याच्यामध्ये होता. आपण बघितलं तर हे बघा, हा फोटो आहे सात ऑगस्टचा, ज्यामध्ये चार फोटो आहेत आणि त्यामध्ये एक महत्त्वाचा फोटो जो व्हायरल फोटोमध्ये एक फ्रेम जी व्हायरल करण्यात येते तो सुद्धा त्यांनी त्यामध्ये टाकलेला होता. आणि जे अरविंद केजरीवाल यांच्या घरी उद्धव ठाकरे जे गेलेले होते तिथे सुद्धा त्यांनी त्या कुटुंबियांसोबत जी चर्चा झाली त्याचे सुद्धा सोशल मीडियावरती त्यांनी फोटो शेअर केलेले होते. त्यामध्ये हे तीन फोटो आपण बघू शकता. त्यामध्ये अरविंद केजरीवाल यांचे आई वडील यांना उद्धव ठाकरे यांनी वाकून नमस्कार केलेला होता. हा जी फ्रेम आहे उद्धव ठाकरे यांची, ही फ्रेम आणि rahul gandhi यांच्या पूर्वीतल्या फोटोची फ्रेम एकत्र करून सोशल मीडियावरती काही लोकांनी शेअर केलेला होता आणि उद्धव ठाकरे हे दिल्लीतल्या काँग्रेसच्या शीर्ष नेत्यांसमोर झुकतायत असा दावा भाजप समर्थकांकडून करण्यात आलेला होता, मोदी समर्थकांकडून करण्यात आलेला होता. आता उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये कायदेशीर कारवाईचा इशारा दिलेला आहे आणि या प्रकरणामध्ये कुणावरती गुन्हे दाखल होणार, कोणत्या व्यक्तीला अटक होणार हे असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.